नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहत आहात Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खामुंडी गावच्या सरपंच डॉक्टर माया गंभीर यांनी खामुंडी ग्रामपंचायतीत झालेल्या भ्रष्टाचारासह इतर अनेक तक्रारी केल्या होत्या. या विषयाची बातमी आपण आपला आवाजवर दाखवली होती. नेमके काय होते हे प्रकरण पाहूयात.
आमच्या ग्रामपंचायत भ्रष्टाचार झालेला आहे. भ्रष्टाचार कुदळ मॅडम, गणेश सोनवणे, निवृत्ती सर्जिने यांनी भ्रष्टाचार केलेला आहे.
गावात जो भ्रष्टाचार झाला आहे त्याला न्याय मिळण्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न केले. त्या प्रयत्नांना आम्हाला शासनाने मदत केलेली नाही. पंचायत समितीमध्ये वारंवार आम्ही जाऊन तक्रारी केल्या. आमच्या तक्रारींना कोणीच सहाय्य मदत केली नाही.
की हे कर्मचारी ग्रामसेवक हे योग्य काही काम कारभार करत नाहीये. त्याच्यानंतर असं जाणवलं की आम्ही जी माहिती पाह मागतोय ती एकतर दिली जात नाहीये किंवा अपूर्ण दिली जाते किंवा चुकीची दिली जाते. आर्थिक अपहार होत आहे, आर्थिक गैरव्यवहार होत आहे. त्यावेळेसच्या तत्कालीन ग्रामसेवक सुरेखा कुडाळ या होत्या. म्हणजे पंधरा सोळापासून साधारणतः ऑगस्ट दोन हजार सोळापर्यंत साडेतीन लाखाचा भ्रष्टाचार झाला असेल असं आमचं मत आहे. जे आम्ही कागदपत्र तपासले त्याच्यावरून आमचं असं मत आहे. अठरा जुलै दोन हजार सोळा रोजी आम्ही सतीश गाढवे साहेबांना भेटलेलो होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेस हे प्रकरण आलं त्यावेळेला त्यांचं चौदा जुलै ते सतरा जुलै या दरम्यान त्यांचं लेखणीबंद आंदोलन होतं. एवढा मोठा भ्रष्टाचार इथे झालेला आहे आणि आमची दखल घेतली जात नव्हती का तर फक्त आंदोलन चालू आहे. तर आम्ही तीन वेळा त्यांच्याकडे जाऊन आलो, त्यांना आम्ही दाखवलं, आम्ही अर्ज दिले, तर त्यांचा आमचा अर्जसुद्धा स्वीकारले नाहीत का तर लेखणीबंद आंदोलन आहे.
यावर पंचायत समिती गटविकास अधिकारी सतीश गाढवे यांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे पाहूयात.
तीन नऊ दोन हजार सोळा रोजी सरपंच संबंधित सरपंच ताईंनी माझ्याकडे तक्रार दाखल केली. अठ्ठावीस नऊ दोन हजार सोळा रोजी मी स्वतः आणि विस्तार अधिकारी पंचायत आम्ही समक्ष जाऊन तपासणी केली. तपासणीच्या अहवालानुसार संबंधित ग्रामसेवक ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी जे अपहार केला त्या संदर्भात त्यांना तात्काळ ग्रामपंचायतच्या सेवेतून निलंबित करण्यात आले, कायमस्वरूपी निलंबित करण्यात आले, शिपायांना निलंबित करण्यात आले. संबंधित ग्रामसेवकावर शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित केली. ते आता दोन्ही क ज्या कर्मचाऱ्यांनी पैसे अपहार केला तर ती रक्कम आता त्यांनी ग्रामपंचायत फंडात भरलेली आहे. सरपंच ताईंच्या सं याच त्या जिल्हा जिल्हा कर्मचारी संघटनेने त्या संदर्भात जिल्हा माननीय मुख्य कार्यकारी यांच्याकडे अपील केल्यानंतर मुख्य कार्यकारी यांनी तालुका स्तरावरती अपील घेऊन त्या कर्मचाऱ्यांना परत घ्यावे किंवा कसे याबाबत अपील तालुका स्तरावर घेण्याची सूचना दिली. त्या अपील लावलं असताना परवाशीच्या अपिलाच्या दिवशी सरपंच हे पावणे सहा वाजता माझ्या दालनात आले. पाचचा अपिलाचा टायमिंग होता.
त्यांनी आता फेर अपिलाची मागणी केलेली, फेर अपिलाची मागणी पुन्हा मी त्यांना अपील लावतो, परंतु त्यांनी मला एक पत्र दिले की सुनावणी घेण्यात येऊ नये असे करता येणार नाही. सुनावणी होईल, त्यांची फेर तपासणीची इच्छा आहे, फेर तपाससुद्धा पुन्हा होईल, परंतु या संदर्भात प्रशासनाने कोणतीही कारवाई नाही केली हा त्यांचा आरोप चुकीचा आहे व निराधार आहे. प्रत्यक्षातपणे पण ग्रामपंचायत दोन कर्मचारी निलंबित केलेले आणि अपरित रक्कम ही ग्रामपंचायत फंडात जमा झालेली. या संदर्भात मी स्वतः गेल्या दहा महिन्यात दोन वेळा ग्राम ग्रामपंचायतीमध्ये भेट दिलेली आहे. महिला ग्रामपंचायत संपूर्ण स-, सदस्य असल्यामुळे मी आवर्जून त्या ग्रामपंचायत दोन वेळा येऊन त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. वेळोवेळी सरपंच ताई वेगवेगळ्या प्रशिक्षणाच्या निमित्ताने तालुका स्तरावर आल्यानंतर माझ्या दालनात येऊन माझ्याशी चर्चा करतात. त्यांचा जो आरोप आहे हा पूर्व दूषित बुद्धीने आरोप शंभर टक्के सहकार्य राहील, कारण महिला सरपंच म्हणून माझी तालुक्यातल्या ज्या काही पन्नास टक्के महिला ग्रामपंचायत स-, सरपंच आहेत, कुठल्याही सरपंच तुम्ही विचार की गटविकास अधिकारी नाही तर मी प्रत्येक महिला सरपंचांना शंभर टक्के सप चांगली वागणूक देतो व विकासासाठी त्यांना शंभर टक्के सहकार्य करतो.